हाय, हॅलो, नमस्ते. मी Shubhangi. Welcome to my YouTube channel Mantras for Happy Life. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक mahabharat काळातील कथा बघणार आहे की जी आपल्याला असं सांगते, आपल्या परमेश्वरावरती आपण जर खूप विश्वास ठेवला तर तो अगदी ॲडव्हर्स कंडिशनमध्ये किंवा आपल्या खूप पडत्या काळामध्ये सुद्धा आपल्याला कसं वाचवतो. चला तर मग वेळ न घालवता आजच्या आपल्या या कथेला आपण सुरुवात करूया. ही कथा एका छोट्याशा चिमणीची आहे. बघा, कौरव आणि पांडवांमध्ये जेव्हा युद्ध होणार होतं त्या काळचा प्रसंग आहे. कौरव आणि पांडवांचं युद्ध होणार होतं त्या कुरुक्षेत्रावरती खूप मोठी मोठी झाडं होती, विशाल असे वृक्ष होते आणि ते नंतर हत्तींच्या मदतीनं किंवा मनुष्यबळाच्या मदतीनं ते भुईसपाट केले. नंतर एक मोठं मैदान केलं गेलं की ज्या ठिकाणी युद्ध घडलं. अशा या कुरुक्षेत्राची जेव्हा सिद्धता म्हणजे बनवण्याचं काम चालू होतं, हत्तीच्या मदतीनं खूप मोठे वृक्ष वगैरे पाडले गेले, त्यांना भुईसपाट केलं गेलं आणि मोकळी अशी प्लेन युद्धभूमी तयार केली गेली. त्याचपैकी काही वृक्षांवरती खूप सारे पक्ष्यांची घरटं वगैरे होती. अशाच एका वृक्षावरती ना एका छोट्याशा चिमणीचं घर होतं आणि त्या घरट्यामध्ये ती त्याच्या चार पिलांसह राहत होती. आता कुरुक्षेत्रावरती एवढं मोठं झाड तर ठेवू शकणार नाहीत, म्हणून ते तो वृक्ष पण जमीनदोस्त केला गेला. तिचं घरटं तुटलं गेलं, तो वृक्ष म्हणून जेव्हा तो वृक्ष काढला गेला तिथून त्यावेळेला त्या पिलांसह तिचं घरटं पण कोसळलं. पण आश्चर्य असं की ती घरटं कोसळलं, जरी झाड पडलं असेल तरी सुद्धा ती पिलं मात्र सुखरूप होती. आणि जेव्हा हे त्या चिमणीनं बघितलं, आई म्हणून तिला खूप वाईट वाटलं. तेव्हाच ती ठरवते की ह्या माझ्या वृक्षाचं ज्या कारणासाठी किंवा कुणी हा वृक्ष तोडला गेला त्याच्याशी मी त्याच्यापर्यंत मी जाईन आणि मी त्याला माझ्या ह्या पिलांच्या जीवाबद्दल विचारेन. त्या घाबरलेल्या आणि हताश झालेल्या चिमणीनं ना तेव्हाच तिथं अर्जुनाबरोबर श्रीकृष्णांना येताना पाहिलं आणि युद्धभूमीचं ॲक्च्युली ॲक्च्युली श्रीकृष्ण युद्धभूमीचं निरीक्षण करायला आले होते. त्यानंतर त्यांना विजयासाठी म्हणा किंवा हे युद्ध लढण्यासाठी आणि जिंकण्यासाठी काही व्यूहरचना ठरवता येईल का हे बघण्यासाठी ते अर्जुनासहित तिथं आले होते. मग ही चिमणी काय करते की छोटीशी चिमणी बिचारी हताश झालेली, तिची पिल्लं अशी उघड्यावरती पडलेली, घरटं मोडलेलं, आपल्या ह्या पंखामध्ये सगळी शक्ती उठ एकवटते आणि ती ना त्या कृष्णाच्या रथाकडे उड्डा उड्डाण करते आणि त्या कृष्णाच्या रथावर जाऊन बसते आणि त्याला म्हणते की माझ्या बाळांना वाचव, माझ्या पिल्लांना वाचव, हे तू काय लावलंयस, हे युद्ध तुला टाळता येते, तू स्वतः श्रीकृष्ण आहे. ह्या युद्धाची जी पार्श्वभूमी आहे तीच इतकी भयानक असेल तर युद्ध झाल्यानंतरची सिच्युएशन तर खूप वेगळी असेल. ह्या युद्धामध्ये माझ्या पिलांसारखी कितीतरी आयांची ही पिलं चिरडली जातील, म्हणून ती त्याला विनवणी करते.
त्यावर श्रीकृष्ण म्हणतात की हे बघ, तुझं दुःख तर मला कळतंय, पण हा तर निसर्ग नियम आहे आणि ह्या निसर्ग नियमामध्ये मी कोणतीही ढवळाढवळ करू शकत नाही असं म्हणतात आणि कृष्ण तिथून निघून जातात. तेवढ्यात परत ती चिमणी पुन्हा पुन्हा विनंती करत राहते की मला इतकंच माहिती आहे देवा की तुम्ही तारणहार आहात, तुम्ही आमचं भरणपोषण करता, माझ्या बाळाचं माझं नशीब हे तुमच्या हातात आहे, मग त्यांना वाचवायचं की त्यांना इथंच ठार मारायचं किंवा त्यांचा जन्म इथंच संपवायचं हे तुम्ही तुमच्या हातात ठेवा. श्रीकृष्ण मात्र त्यांच्या चेहऱ्यावरती एका शांत आणि सौम्य व्यक्ती कशी असावी असा आविर्भाव आणून म्हणतात, कालचक्र कोणताही भेदभाव न करता फिरत राहतं. एखाद्या सामान्य माणसासारखं श्रीकृष्ण बोलत होते, जणू काही ते असं दाखवत होते की त्यांच्या हातात काहीच नाही आहे, ते देव नाही आहेत, ते सुद्धा एक सामान्य माणूस आहेत, ते सुद्धा ह्या युद्धाला टाळू शकत नाहीत, असं काहीतरी त्यांचा बोलण्याचा रोख होता. त्यावर पण ती चिमणी म्हणते की हे तत्वज्ञान काही मला कळत नाही देवा, मला इतकंच माहिती आहे की कालचक्र पण तुम्हीच आहात, त्याला फिरवणारे पण तुम्हीच आहात, तुम्हाला शरण आलेल्या प्रत्येकाला तुम्ही कसं वाचवायचं किंवा त्याला कसा धीर द्यायचं हे तुमचं तुम्ही बघा. ती चिमणी ना अत्यंत आदरानं आणि विश्वासपूर्वक ती कृष्णाशी बोलत होती. मग श्रीकृष्ण ह्याच्यावरती एक तोडगा काढतात. श्रीकृष्ण काय म्हणतात, बरं ठीक आहे असं म्हणतेस का, तर मग असं कर, आता युद्ध तर अटळ आहे, युद्ध तर चालू होणार, तू असं कर की पुढचे एक दोन तीन आठवडे पुरेल एवढं अन्न तू गोळा करून तुझ्या घरट्यामध्ये ठेव, असं श्रीकृष्ण सांगतात. आता हे सगळं संभाषण रथावरती चाललेलं असतं आणि अर्जुन बाजूलाच बसलेला असतो. अर्जुन युद्धाच्या तयारीमध्ये असतो, त्यामुळं त्यांच्या ह्या संभाषणाकडे अर्जुनाचं इतकंसं लक्ष नसतं आणि तो त्या चिमणीला हा हुसकवून देणार तेवढ्यातच श्रीकृष्ण त्याला एक इशारा देतात की असू दे, जाऊ दे, तिला उड ती उडती आता, तिला तू काही करू नकोस. मग ती चिमणी आदरानं पंख फडफडते आणि घरट्याकडं उडून जाते. दोन दिवसानंतर युद्धाला सुरुवात झाली, शंकानाद झाला आणि युद्ध आरंभ करण्यापूर्वी काय केलं की श्रीकृष्णाने अर्जुनाकडचा धनुष्यबाण मागितला. आता आपल्या सर्वांना माहिती आहे की युद्धात त्यांनी शस्त्र हातात घेणार नाही अशी प्रतिज्ञा घेतलेली, त्यांची स्वतःची नारायणी सेवा नारायणी सेना सुद्धा त्यांनी दुर्योधनाला दिली आणि तरी पण तरी पण श्रीकृष्ण आपल्याकडील धनुष्यबाण मागतात म्हटल्यावरती अर्जुन थोडासा दचकला. त्याला माहिती असतं की श्रीकृष्ण सुद्धा एक सर्व श्रीकृष्ण सुद्धा सर्वोत्कृष्ट धनुर्धारी धनुर्धारी आहेत, पण तरीही युद्धात त्यांनी शस्त्र हातात घेणार नाही ही प्रतिज्ञा केलेली त्यांना जाणीव. श्रीकृष्णांना अर्जुन म्हणतो की देवा मला आज्ञा करावी तुम्ही, माझ्या बाणांना अभेद्य असं काहीच नाही. त्याच्या बोलण्याकडं दुर्लक्ष करून अर्जुनाकडनं तो शांतपणे धनुष्यबाण आपल्याकडे घेतात. श्रीकृष्ण काय करतात की त्या हत्तीवरती नेम धरतात की जो हत्ती की ज्या हत्तीनं त्या चिमणीच्या पिलाचं घरटं पाडलं होतं किंवा त्या हत्तीनं ज्या झाडावरती घरटं होतं ते झाड पाडलं होतं. पण श्रीकृष्ण काय करतात की हत्तीला बाण मारतात, पण त्या बाणाने हत्तीला पाडण्याऐवजी त्याच्या गळ्यात एक मोठी घंटा असते, त्या घंटीला तो ते बाण मारतो, बाण त्या घंटेला लागतो आणि ती घंटा निखळून पडते. अर्जुनाला काय वाटतं की अरे रे ह्यांचा अरे अरे कृष्णाचा नेम चुकला वाटतं आणि त्यांच्या अर्जुनाच्या मनात आपण स्वतः किती धनुर्धारी आहेत ह्याच्याबद्दल थोडासा अभिमान निर्माण होतो. त्याच्या ह्या प्रतिक्रियेकडे दुर्लक्ष करत श्रीकृष्ण काय म्हणतात की श्रीकृष्ण त्याचा धनुष्यबाण त्याला परत देतात आणि दुसरं काही न करण्याचं काही गरज नाही असं सांगतात आणि पुढं चालू लागतात. पण एवढ्यावरच नाही, अर्जुनाला थोडी उत्सुकता लागते की त्यांनी हत्तीवरती तर बाण मारला पण हत्तीला न काही करता फक्त गळ्यातली घंटीच कशी काय खाली पडली असं म्हणून तो विचारतात की हे देवा तुम्ही हत्तीवर वार का केलात, त्याचं कारण मला कळेल का? तर कृष्ण सांगतात कारण चिमणी ज्या झाडावरती घरटं बांधून राहत होती त्याचं झाड ह्या हत्तीनं पाडलं म्हणून मी त्याला बाण. अर्जुन काय म्हणतो, काय देवा कोण कुठली ती चिमणी, एवढीशी चिमणी, आता ह्या युद्धामध्ये कितीतरी मोठे मोठे बळी द्यावे लागणार आहेत. अर्जुनाला काही कळत नाही आणि म्हणतो की एवढं सगळं होऊन पण तो हत्ती सुखरूपच आहे आणि जिवंत आहे, मग त्याच्या गळ्यातली घंटा तरी तुम्ही कशाला उड. अर्जुनाच्या ह्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करून कृष्ण त्याला शंकानात करून युद्ध चालू करायचं सूचना देतात. आता युद्ध चालू झालं, पुढचे अठरा दिवस अनेकांचे आयुष्य संपले, इतके रक्ताचे चिखल पडले, रक्ताचे पाट वाहिले, प्राणी वनस्पती जमीनदोस्त झाल्या आणि शेवटी पांडवांचा विजय झाला. विजय झाल्यानंतर परत एकदा त्या रक्तानं माखलेल्या युद्धभूमीवर कृष्ण आणि अर्जुन दोघं फिरत असतात. अनेक योद्ध्यांची, अनेक सैनिकांची मृतदेह अगदी अंत्यसंस्काराची वाट बघत तिथंच पडलेले असतात. छिन्नविच्छिन्न झालेले त्यांचे देह, त्यांचं सैन्य, युद्धात मारले गेलेले खूप सारे प्राणी, हत्ती, घोडे आहे त्या अवस्थेत अगदी प्रेतांचा खच पडलेला असतो. आणि एका विशिष्ट ठिकाणी कृष्ण थांबतात आणि ते ठिकाण म्हणजे त्या हत्तीच्या गळ्यातली जी घंटा असते ना ती एका ठिकाणी पडलेली असते आणि ती तशीच असते आणि त्या घंटेकडं विचारमग्न अवस्थेत बघत राहतात. आणि बाजूलाच बाजूलाच अर्जुन असतो आणि बा अर्जुनाला खुणवतात आणि म्हणतात की माझ्यासाठी तू ही घंटा बाजूला उचलून ठेवशील का? एवढ्या साध्याशा सूचनेला अर्जुन मात्र गोंधळतो. त्याला असं वाटतं की एवढ्या विस्तीर्ण युद्धभूमीवरती कितीतरी कामं पडलेत, कितीतरी लोकांचे मृतदेह बाहेर काढायचे आहेत, अनेक गोष्टींचं निवारण करायचं आहे आणि एका क्षुल्लक घंटेला उचलायला सांगतात मला. त्याला काही समजत नाही आणि ते प्रश्नार्थक नजरेनं कृष्णाकडे बघतात. त्यावर कृष्ण म्हणतो की हीच ती घंटा की ज्या हत्तीच्या गळ्यात मी बाण मारल्यानंतर उडून पडलेली ही ती घंटा आहे. नंतर मात्र अर्जुन काही न करता वागतो आणि कुठलाही विचार न करता ती जडशी घंटा उचलतो. उचलल्यानंतर त्याला त्या घंटेखाली एक आयुष्य दिसतं. म्हणजे त्या चिमणीची दोन तीन चार छोटी छोटी पिलं अगदी एका पाठोपाठ चिमणीच्या पंखाच्या खाली बसलेली असतात.
आणि ती चिमणी त्यांच्यावरती मोठंसं पंख पसरून बसलेली असते. जेव्हा ती घंटा अर्जुन उचलून बाजूला ठेवतो त्यावेळेला त्या पिलांच्या पंखामध्ये बळ आलेलं असतं आणि घंटा उचलल्यामुळं तो पूर्ण ती पूर्ण पिलं उडून आकाशात निघून जातात. ती चिमणीची पिल्लं उडत उडत श्रीकृष्णांना प्रदक्षिणा घालतात आणि अर्जुन हे पाहत असतो की एका निखळलेल्या घंटेनं एका पूर्ण एकाचं पूर्ण कुटुंब वाचलेलं असतं. अर्जुन म्हणतो की मला माफ करा श्रीकृष्ण, मानवी अवतारात तुम्हाला अगदी मृत्य मानवासारखं वागताना बघून मला तुमचं खरं स्वरूप मी अगदी विसरूनच गेलो होतो. मंडळी, जेव्हा काळ अटीतटीचा असतो, जेव्हा अगदी आपल्या मनाविरुद्ध गोष्टी घडत असतात, तेव्हा एकच गोष्ट लक्षात ठेवा की आपलीसुद्धा ही घंटा उचलली जाणार आहे. तोपर्यंत आपला विश्वास, आपले पेशन्स आपल्या जवळ असायला हवेत. भगवंत परमेश्वर सगळं ठीकच करणार आहे. त्याच्या मर्जीनं हे सगळं होत आहे तर तो आपल्यावरती का अन्याय करेल? आपण त्याचीच मुलं, त्याचीच पिलं आहेत, तर तो आपल्याला अशा ह्या आपल्या अटीतटीच्या काळामध्ये नक्की साथ देणार. फक्त गरज आहे ती आपले पेशन्स लेवल कूल ठेवण्याची. मंडळी, कथा आवडली ना तर नक्की आपल्या आवडत्या व्यक्तींसोबत शेअर करा. अशाच प्रकारच्या नवनवीन इनोव्हेटिव्ह कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.